ती नाचणारी तर तो विवाहित माणूस, घरी बायको पोरं, कुटुंबीय सगळेच. पण तरीही तो तिच्या प्रेमात पडला आणि तिनंही त्याच्याशी प्रेमसंबंध ठेवले. एखाद्या चित्रपटाच्या कथेलाही लाजवल अशी कथा बीडच्या गेवराई तालुक्यातील लुकमसलाचे उपसरपंचासोबत घडली. लुकमसला साधं गाव, साधं जीवन, पण इथं राहणारा गोविंद जगन्नाथ बारगे हा माणूस साधा नव्हता. वय फक्त चौतीस, पण धडाडीनं काम करणारा, गावाचा माजी उपसरपंच. घरात आई वडील, बायको, नववीमध्ये शिकणारी मुलगी, सहावीत शिकणारा मुलगा होता. गावात मान, घरात स्थैर्य, शेती, पैसा सगळं काही होतं. लोकांना तो नेहमीच मदतीला उभा राहणारा हसतमुख माणूस म्हणून माहीत होता. पण त्याच्या हसऱ्या चेहऱ्याआड एक अशी सावली वाढत चालली होती जी त्याचं आयुष्य संपवून जाईल हे त्यालाच कळलं नव्हतं. कलागृहात जाण्याचा गोविंद बारगे यांना मोठा छंद होता. दोन हजार चोवीसमध्ये ते पारगाव कला केंद्रात गेले. पूजा गायकवाड तिथे रंगमंचावर नाच करून प्रेक्षकांचं मनोरंजन करायची आणि तिथेच या उपसरपंचाशी पूजासोबत ओळख झाली होती आणि त्यातूनच संपूर्ण प्रकरणाला सुरुवात झाली. पूजा गायकवाड, वय फक्त एकवीस बावीस वर्ष, गावोगावी नाच कार्यक्रम करून लोकांचं मनोरंजन करणारी ही मुलगी. डोळ्यांना डोळे भिडले आणि मग काय, हा नेहमीच तिथं जायला लागला. तिचं नृत्य पाहून तिच्यावर पैसे ओवाळून टाकू लागला. तिलाही वाटलं मुलगा पैसावाला दिसतोय आणि मग काय, तिनंही त्याच्यासोबत मैत्री वाढवायला सुरुवात केली. सुरुवातीला ती साधी मैत्री होती, पण नंतर हळूहळू त्यांची जवळीक वाढत गेली. अनैतिक संबंधांपर्यंत ही गोष्ट पोहोचली. गोविंद तिच्यावर खूप खर्च करू लागले. महागड्या भेटवस्तू, पैसे, जे काही ती मागायची ते त्यानं तिला पुरवलं, कारण तो पूर्णपणे तिच्या प्रेमात पडला होता. संसार सोडून तिच्या मागे लागला होता आणि याच गोष्टींचा तिनं फायदा घेतला. काही महिन्यांनी मात्र परिस्थिती बदलली. पूजाचे स्वरूप बदलू लागले. ती आता सरळ सरळ मागण्या करू लागली. लाखोंनी पैसे मागू लागली. जे घर गोविंदनं स्वतःसाठी बांधलं होतं, ज्या ठिकाणी पूजा जाऊन आली होती, ते आलिशान घरच आता ती तिच्या नावावर करून मागत होती. तिला वाटलं तो सगळं देतो, ही मागणी सुद्धा पूर्ण करेल. पण यावेळी त्यानं तिची ही मागणी नाकारली. मी तुला दुसरे घर बांधून देतो, या घरात माझी बायको, आई वडील, मुलं घेऊन येणार आहे मी. जर त्यांना आणलं नाही तर संशय येईल सगळ्यांना, भावकीमध्ये लोक नावं ठेवतील, असे तो पूजाला वारंवार समजावून सांगू लागला. पण पूजा त्याचं ऐकायला तयार नव्हती. पंधरा सप्टेंबरला माझा वाढदिवस आहे, तोपर्यंतच हे घर माझ्या नावावर कर. तुझी शेत जमीन पाच एकर तरी माझ्या भावाच्या नावावर करून दे, अशी मागणी ती वारंवार गोविंदकडे करू लागली.
आता मात्र तिचं बोलणं ऐकून गोविंद थबकले. त्यांनी तिला खूप जास्त समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. अगं, असं कसं शक्य आहे? घर म्हणजे माझ्या आई-वडिलांचं, माझ्या कुटुंबांचं, जमीन माझ्या मुलांच्या भविष्यासाठी आहे. पण पूजा काहीच ऐकायला तयार नव्हती. काही दिवस ती त्याच्याशी न बोलती झाली. तिनं त्याच्याशी संपर्क तोडला आणि नंतर तिनं त्यांना धमकी द्यायला सुरुवात केली. जर माझ्या मागण्या तू पूर्ण केल्या नाहीत तर मी सरळ पोलिसांत जाईल, सांगेन की तू माझ्या मर्जीशिवाय माझ्यासोबत शारीरिक संबंध ठेवले, बलात्काराचा तुझ्यावर मी गुन्हा दाखल करेन. मग बघ तू कुठे उभा राहतोस. गावात बदनामी, पोलिसांची चौकशी, सगळं काही संपेल तुझं. हे शब्द ऐकून गोविंद हादरले. एका बाजूला प्रतिष्ठा, दुसऱ्या बाजूला आयुष्यभर उभारलेलं घरदार, संसार आणि शेतजमीन. आपण चुकीच्या जाळ्यात अडकलो. एका मुलीच्या मागण्या पूर्ण न केल्यामुळे सगळं उद्ध्वस्त होईल या विचाराने ते आतून घुसमटू लागले. गावातील मित्रांना त्यांनी या गोष्टी सांगितल्या. ती मला ब्लॅकमेल करते आहे, काय करू आता समजत नाही. मित्रांनी त्याला समजावलं, पोलिसांकडे तक्रार कर, तिच्याशी संबंध तोड. पण गावातील मान असलेल्या गोविंदांना वाटत होतं की पोलिसांत जाणं म्हणजे स्वतःचीच बदनामी करून घेणं. काही दिवस असेच गेले. पूजा सतत फोन, मेसेज करून दबाव आणत होती. घर दे, जमीन दे, नाहीतर बघ काय होतं ते. गोविंदचे डोळे खोल गेले होते. चेहऱ्यावरलं हसू हरवलं होतं. कुटुंबियांनाही जाणवलं की तो प्रचंड तणावाखाली आहे. मोबाईलही तो दिवस दिवस बंद ठेवू लागला. दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसची ती रात्र. गोविंद घरातून बाहेर पडले. कुणालाही काही न सांगता गाडी घेऊन गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा सप्टेंबर लोकांनी एक भयानक दृश्य पाहिलं. बार्शी तालुक्यातल्या सासुरे गावात पूजाच्या घरासमोरच गोविंदची गाडी उभी होती. आतमध्ये गाडी लॉक होती आणि ड्रायव्हर सीटवर बसलेले गोविंद रक्ताने माखलेले होते. त्यांच्या डोक्याच्या उजव्या भागाला गोळी लागली होती. ते दृश्य पाहून गावात एकच खळबळ उडाली. हे त्याच्यासोबत काय झालं? तो पूजाच्या घरासमोरच का गेला? ही आत्महत्या आहे की जाणून बुजून कुणी केलेली त्याची हत्या? पोलिसांना लगेच कळवण्यात आलं. पंचनामा झाला. घटनास्थळी एक पिस्तूल सापडलं. पण लगेच कुटुंबियांनी आक्षेप घेतला. गोविंदकडे बंदूकच नव्हती, ना कधी तो दारू पित होता, मग त्यानं आत्महत्या कशी केली? हा प्रश्न लोकांच्या मनात पक्का बसला. पोस्टमार्टम अहवालाने सांगितलं की गोळी लागल्यामुळेच मृत्यू झालाय. पण ती गोळी स्वतः झाडली की कुणी दुसऱ्यानं, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. पोलिसांनी तपास सुरू केला. पूजाच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. आत्महत्येस प्रवृत्त करणे, I P C तीनशे सहा. तिला अटक झाली आणि तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान गावातील लोकांनी सांगितलं की गेल्या काही दिवसांत पूजानं गोविंदवर प्रचंड दबाव आणला होता. घर, शेती, पैसे यांसाठी त्याला धमक्या दिल्या होत्या. गोविंदच्या मित्राने पोलिसांना सांगितलं, तो सतत म्हणायचा की आता जगणं कठीण झालं आहे. मी का या गोष्टींच्या मागे लागलो, का तिच्या मागे लागलो? कथा इथे थांबत नाही. आजही गावात हा प्रश्न घुमतो आहे. ही खरंच आत्महत्या होती का, की ब्लॅकमेलिंगच्या पलीकडे काही मोठा कट होता? कारण गाडी तिच्या घरासमोरच का उभी केली? पिस्तूल त्याच्याकडे आलंच कुठून? गाडी लॉक कोणी केली? गाडीतील पेट्रोल कसं संपलं? आत्महत्याच करायची होती तर तो घरी देखील करू शकत होता. तुम्हाला काय वाटतं? खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. गोविंद बारगे यांचं आयुष्य एका चुकलेल्या नात्यानं, चुकीच्या विश्वासानं उद्ध्वस्त झालं. ही कथा शिकवते की चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवला तर आयुष्यभराची उभारणी एका क्षणात कोसळू शकते. ब्लॅकमेलिंगला घाबरून न जाता योग्य मार्ग म्हणजे कायदेशीर पाऊल उचलणं. मानसिक तणाव, दबाव आल्यावर मोकळं होऊन जवळच्या लोकांना सांगणं खूप जास्त गरजेचं आहे. आज उपसरपंच गोविंद नाहीत, पण त्यांची कथा सगळ्यांना सावध करते. प्रेम, नाती, विश्वास यामध्ये जर जबरदस्ती आणि लोभ आला तर शेवट फक्त विनाशाकडेच होतो. हसता खेळता संसार सोडून परस्त्रीच्या नादी लागणं म्हणजेच विनाश. गोविंद जो काही पैसा त्या पूजावर खर्च करत होता तोच पैसा आपल्या संसारावर, बायकोवर खर्च केला असता तर सोन्यासारखा संसार बायकोनं अजून जास्त फुलवला असता आणि जो गेलाय तो आज जिवंत असता, खुश असता, आनंदी असता.